सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर येथील महानुभाव आश्रमात 34 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या संन्याशाला धमकी देत त्यांना रॉडने मारहाण करून जखमी केल्याची घटना श्रीरामपूर शहरातील वार्ड क्रमांक 7 मध्ये न्यायमूर्ती गुरुपंत बाबा महानुभाव आश्रमातील संन्यासी असून त्यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते सन 2012 पासून आश्रमामध्ये वास्तव्यास आहेत. रविवारी दुपारी 12 वाजता आरती झाल्यानंतर सर्व संन्यासी एकमेकांना दंडवत करत असताना काही जण शेजारी येऊन धक्काबुक्की करू लागले. एकाने बाहेर जाऊन लोखंडी रॉड आणून तो डोक्यात मारून जखमी केला. जामखेड तालुक्यातील अनेक गावात सध्या अज्ञात ड्रोनची दहशत दिसून येत आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जवळा, नानज, मत्तेवाडी, मुंजेवाडी, खुंटेवाडी या परिसरात मागील 4 दिवसांपासून रात्रीच्या वेळी काही ड्रोन गिरट्या घालत आहे. रात्री 10:30 ते मध्यरात्री 1 वाजेपर्यंत काही भागात हे ड्रोन गिरट्या घालत होते. ड्रोन कोण कशासाठी उडवत होतं, त्यामागचा हेतू काय होता असे प्रश्न उपस्थित झालेत. यामुळे गावकऱ्यांची मात्र झोप उडाली आहे. विसापूर येथील आठवडी बाजारात दुचाकीवरील कॅरेटचा धक्का लागल्याच्या कारणावरून शेतकरी आणि मसाला विक्रेते व्यावसायिक यांच्यात तुंबळ मारहाण झाली. महिलेसह 3 ते 4 जण जखमी झाल्यात. ही घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली. याबाबत अद्यापपर्यंत बेलवंडी पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. एका हद्दपार गुन्हेगाराच्या निवडीनिमित्त गावात ठेवलेला सत्कार समारंभ चांगलाच महागात पडलाय. हद्दपार गुन्हेगारासह सत्कार समारंभाचे आयोजक, ढोल ताशा वादक, फटाके फोडणारे अशा 7 जणांविरोधात नेवासा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार देवगाव येथे घडला. याबाबत पोलीस कर्मचारी गणेश फाटक यांनी फिर्याद दिली. नेवासा पोलीस ठाणे अभिलेखावरील सराईत हद्दपार गुन्हेगार जुनेद शेख यास ahmednagar जिल्ह्यातून 1.5 वर्षासाठी हद्दपार केलं होतं. पारनेर तालुक्यातील सुपा बस स्थानक चिखल व पाण्यात हरवले आहे. प्रवाशांना बस पकडण्यासाठी चिखल तुडवत स्थानकात जावे लागते. असुविधेच्या विळख्यात सापडलेला बस स्थानकाचे भाग्य उजळण्याची प्रतीक्षा प्रवाशांना आहे. नगर पुणे महामार्गावरील सुपा बस स्थानक परिसरात 15 ते 20 गावांचे मध्यवर्ती ठिकाण आहे. असे असले तरी येथे असणाऱ्या असुविधा, गैरसोयी यामुळे प्रवाशांची कुचंबना होत आहे. सातत्याने प्रवाशांची वर्दळ असणाऱ्या बसस्थानकात ना प्रसाधनगृह ना कॅन्टीन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने स्थानकात येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचा घसा सतत कोरडाच राहतो.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील वाड्या वस्त्यांवर जाऊन बाहेरून कडी लावून दरोडे टाकणाऱ्या सराईत टोळीला अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. आरोपींनी शेवगाव व पाथर्डी तालुक्यात धुमाकूळ घातला होता. त्यांनी 7 ठिकाणी दरोडे टाकल्याची कबुली दिली असून या कारवाईमुळे 15 गुन्हे उघडकीस आले आहे. उमेश रोशन भोसले, शिवाजी रोशन उर्फ शेरू भोसले, दौलत शुकनाशा काळे, सिसम वैभव काळे, आकाश उर्फ फैयाज शेरू लाल्या काळे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. माका येथील शेतात काटेरी झाडे का टाकली अशी विचारणा करून मंदा नामदेव शिंदे यांना शिवीगाळ व लाकडी दांड्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे. मारहाण व जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल शिंदे यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर दिगंबर शिंदे, भीमाबाई शिंदे व कुटुंबियातील अन्य 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार NR Tupe अधिक तपास करत आहेत. निळवंडे कालव्यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी, कालव्याचे अस्तारीकरण करावे अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी पक्षाच्या सुनीता भांगरे व युवा नेते अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली महिला शेतकऱ्यांनी निळवंडे कालव्याच्या केबिनचे व गेटचे कुलूप तोडून चाक बंद करण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने मध्यस्थी केली. निळवंडे धरणाच्या कालव्यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या सुनीता भांगरे व युवा नेते अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली निळवंडे कालव्याचे चाक बंद आंदोलन करण्यात आले होते. आधी विधानसभा मग स्थानिक स्वराज्य संस्था. सध्या सर्वजण विधानसभा निवडणूक कधी एकदा जाहीर होते याकडे डोळे लावून बसले आहे. कारण जवळपास 2 वर्षापासून जिल्हा परिषदेसह अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासक राज्य सुरू आहे. त्यामुळे अनेकांचे स्थानिक स्वराज्य संस्थेवर काम करण्याचे स्वप्न अधांतरीच राहिले आहे. त्याचसोबत गावाच्या विकास कामांनाही ब्रेक लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे एकदा विधानसभा निवडणूक पार पडली की आपण मोकळे असा काहीसा प्लॅन सध्या गाव पुढारी आखत आहे. राज्यात विधानसभा निवडणूक होण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. आगामी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये निवडणूक होण्याचे संकेत राजकीय वर्तुळातून मिळत आहे. तर दुसरीकडे 2-2.5 वर्षापासून मिनी मंत्रालय म्हणून गावखेड्यात ओळख असलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये प्रशासन राज सुरू आहे.
ahmednagar पुणे अशी आंतर शहर रेल्वे सुरू करावी या मागणीसाठी संदर्भात भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू, संपादक सुरेश चव्हाणके यांच्याशी चर्चा केली. पुणे नगर रेल्वे सुरू करण्यासाठी 100% प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पुणे ahmednagar आंतर शहर रेल्वे लवकरात लवकर सुरू करावी या मागणीचे निवेदन वसंत लोढा यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिले. तसेच शहर विकासासाठी इंटरसिटी रेल्वे सुरू होणे आवश्यक असल्याचं देखील त्यांनी यावेळी नमूद केलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.